नमस्कार मित्रांनो, बघा कालच व्हिडिओ टाकला आहे, त्या व्हिडिओच्या खाली कमेंट, कारण की मी शब्द दिला होता. प्रिय मित्रांनो, जे बी तुम्हाला डाऊट असतील तर कमेंट करा. कमेंटमध्ये की सर ही वनसेवकची मागची भरती कशी झाली होती, काय घेतलं होतं, पेपर घेतला होता की कशा पद्धतीने ग्राउंड घेतलं होतं, काय होतं, अजून ते वनसेवकची कामे काय असतील, की जेणेकरून भरपूर काही विद्यार्थ्यांना कन्फ्युजन आहे. हा सर्वात जास्त माझा व्हिडिओ गावाकडे ग्रामीण भागात खूप जास्त प्रमाणात पाहिला जातोय, कारण की ग्रामीण भागामध्ये काय होतंय की विद्यार्थ्यांना नीट समजत नाही, तर त्या सर्वात जास्त आपला हा कालचा व्हिडिओ आणि त्यातनं त्यात 100 पैकी म्हणजे 7 ते 8 10% असा व्हिडिओ पाहणार आहेत की ते पालक आहेत विद्यार्थ्यांचे, म्हणजे त्यांचं एज 45+ असे पण लोक आहेत ते व्हिडिओ पाहणारे, कारण की इथं सर्व समजतं युट्यूबला आपले व्हिडिओ कोण बघतंय कोण नाही बघत आहे हे सर्व डिटेल कळत असतं. तर माझे प्रिय मित्रांनो, वनसेवकाची कामे, मागचा पेपर कसा झाला होता, कारण की हे विद्यार्थ्यांचे काल कमेंट आहेत, सर कामे काय असतील, वयोमर्यादा भेटेल का, एज लिमिट काय असेल वनसेवकला, कारण की हे जे परिपत्रक आता हे नागपूरहून दिलेले सरकारला आणि हे झालेले, कारण की हे जे 13,000 हे परिपत्रक असं उगीच नाही बनणार, हे खूप कधीचा पाठपुरावा चालू होता की आम्हाला वनसेवक म्हणजे आम्हाला वनरक्षकच्या खाली हाताखाली जे वनसेवक हे वनमजूर पहिले काम करत होते ते, तर आता वनसेवक आम्हाला पाहिजे, आम्हाला खूप गरज आहे त्यांची, कारण की सर्वात मोठं काम हे वनमजुराचं आहे, खूप मोठी जबाबदारी वनमजुरावरती. तुम्ही आता जेव्हा तुम्हाला हे ॲड येईल आणि बरेच काही निगेटिव्ह लोक आहेत, आता बघा काही निगेटिव्ह लोक आहेत की काय असं नाही तसं नाही, अजून GR नाही हे काही पण आहे ते, दादा जेव्हा अचानक GR पडेल ना तेव्हा हे जे निगेटिव्ह बोलणार आहेत ना डायरेक्ट गायब होतात, कारण की मागच्या भरतीमध्ये वनरक्षकच्या भरतीमध्ये असंच म्हणत होते, भरती होणार नाही, आता स्टे बसलाय, 4-5 वर्ष होणार नाही. जे जे विद्यार्थी निगेटिव्ह बोलत होते ते अजूनही पळत आहेत. जे विद्यार्थ्यांनी विश्वास ठेवला होता की यस काहीतरी करतील, आम्ही पाठपुरावा करतो सारखं मुंगटीवार साहेबांना की आमची ही भरती प्रोसिजर चालू करा चालू करा, भरती प्रोसिजर चालू झाली, अचानक 15 दिवसातच 20 दिवसात ग्राउंड आले आणि विद्यार्थ्यांनी ग्राउंड दिले, ज्यांनी सातत्यात होते कंटिन्यू पळाले त्यांचंच ग्राउंड निघालं, जो निगेटिव्ह डोक्यात होता त्याचा ग्राउंड निघाला नाही. तर माझे प्रिय मित्रांनो, सर्वात पहिले लक्ष द्या, आता मी तुम्हाला डिटेल समजून सांगेल आणि घाबरू नका. मी या भरतीमध्ये जी वनसेवकची जी भरती येईल तिच्यात एकदम बेसिक पासून म्हणजे तुम्हाला शेवटपर्यंत साथ देईल, एवढं कन्फर्म आहे. टोटल बारीक बारीक गोष्टी सांगेल, कशा पद्धतीने कुठे काय अडचण असेल काय, हे सर्व डिटेल सांगेल आपल्या चॅनलवरती. फक्त तुम्ही काय करायचं, विश्वास ठेवायचा आणि जे माहिती तुमचे गरीब आपले कोणी गावाकडचे असतील विद्यार्थ्यांना पाठवा, कारण की त्यांना हे माहिती नाही. आता वनसेवक ही ऑलरेडी मागे भरतीच झालेली नाही. आता तुम्हाला डिटेल क्लिअर करतो, लक्ष द्या प्रत्येकाने. तू लागे दादा सबस्क्राईब वगैरे फॉलो वगैरे करू नको, लाईक बिक काही करू नको. माहिती आवडल्यावरती तुला वाटलं ना, तेव्हा माहिती आवडेल की हा यस काहीतरी इथे सत्यता होती, काहीतरी खरी माहिती होती, तेव्हा लाईक आणि सबस्क्राईब कर दादा. पण त्याआधी करू नको, त्याआधी माहिती बघ मी काय म्हणतोय. सर्वात पहिले पगार हे आत्ताच डिक्लेअर इथं झालेलं आहे. पेपर होणार का, वनसेवकची कामे, वयोमर्यादा, तर लक्ष द्या. इथून मागे वनसेवकची भरती झालेली नाही, पहिलीच भरती महाराष्ट्रात आहे.
सर्वात मोठी पहिलीच भरती महाराष्ट्रात वन विभागात वनसेवकची होते, ती ग्रुप ड. इथून मागे आपल्याकडे महाराष्ट्रात फॉरेस्टमध्ये ग्रुप ड हे पद नव्हते, ग्रुप सी पर्यंतच पद होतं, ते वनरक्षकचं पद आहे ग्रुप सी. आणि ग्रुप डी हे पदच नव्हतं, हे ग्रुप ड पद हे निर्माण केलं यांनी आता. कारण का याचा संदर्भ पण दिला त्या परिपत्रकामध्ये, संदर्भ दिला की तामिळनाडू कर्नाटक या दोन राज्यांमध्ये ग्रुप ड हे पद अस्तित्वात आहे वन विभागामध्ये. तर आपल्या महाराष्ट्रात पण ह्या पदाची खूप गरज आहे आणि खूपच कमतरता आहे, कारण की वन्यजीव अशा भरपूर काही कामं हे वनसेवक खूप मोठ्या प्रमाणे पार पाडत असतो. तर इथून मागे पेपर झालेला नव्हता, भरती झालेली नव्हती. मग सर इथून मागे जे त्यांनी सांगितलेले ते वनमजूर, मग हे लोकांचं काय, तर लक्ष द्या 1996 ते 2012 पर्यंत लक्ष द्या, 1996 ते 2012 पर्यंत जे मजूर वनमजूर होते की वनमजूर त्यांनाच त्यांचं मस्टरवरती त्यांना पगार होत होता. जे कोणी फॉरेस्टमध्ये बघत असतील तर बाबा लक्ष द्या, ते बी ते म्हणतील ओ यस राहुल सर खरं बोलतोय. यांचा पगार मस्टरवरती तिथं फॉरेस्ट डिपार्टमेंटच करत होता, म्हणजे तुम्ही जेवढे दिवस काम केले तेवढा तुम्हाला पगार. मग त्याच्यामध्ये काय केलं मग सरकारने यांना तो घेऊ आपण पुढे मस्टरवरती. मग यांनी जे वनमजूर होते मग त्यांनी कोर्टात गेले, मॅटमध्ये गेले कोर्टात की आम्हाला परमनंट करा, आम्ही जे वनमजूर आहेत आम्हाला परमनंट करा. मग ही कोर्टात केस चालली, मग कोर्टात केस चालली. 2006 साली काही परमनंट केले, 2012ला काही परमनंट केले, 12 नंतर अजून परमनंट केले नाही आणि अजून पण कोर्टात केस चालू आहे ही वनमजुरांची. मग आता हे चालू आहे त्यांचं, हे बरोबर लक्ष द्या. मग सरकारने आता काय की बा आता जे पण आता जी भरती होईल ही सरळ सेवेमार्फत, आता लक्ष द्या, पुढे तुम्हाला डिटेल सांगतो. बघा बघा काय काय म्हटलेलं आहे. हा जो आहे का वन विभाग आणि नागपूरच्या मेन ऑफिस आहे आपलं हेडक्वार्टरचं, तिथं 22/5/2024 म्हणजे हा मे मध्येच परिपत्रक काढलं की आम्हाला एवढ्या पदांची गरज आहे. लक्ष द्या, एवढ्या पदांची गरज आहे. मग हे टाकलेलं आहे. तर आता बघा याच्यात काय आहे मी तुम्हाला समजून सांगतो व्यवस्थित. यामध्ये केवळ आता बघा तिथे भरपूर 5-7 तरतुदी तुम्हाला जे IMP इकडे बघा एक खालचा सर्वात शेवटचा मुद्दा वाचतो. वनरक्षक गट क मधील 25% पदे वनसेवकामधून पदोन्नती करण्यात येतील. म्हणजे जे बी वनसेवक मधून आता भरती होतील का त्याच्यातून 25% पद हे वनरक्षक होणार आहेत. मग आता ते मध्ये इंटरनल डिपार्टमेंट कशा पद्धतीने घेत आहेत काय आपल्याला सांगता येणार नाही, पण ते काहीतरी त्यांचे पेपर घेतील, काहीतरी प्रोसिजर करतील. हे अशा इथून 25% पदे काय म्हणजे जो बी विद्यार्थी वनसेवक आता भरती होईल तो वनरक्षक होणार, म्हणजे 100 पैकी 25 विद्यार्थी वनरक्षक होणार. इथं पण लक्षात द्या. त्याच्यानंतर इथं बघा आता हिची नियुक्ती कशी होणार आहे सर्व डिटेल दिलं या परिपत्रकमध्ये, डिटेल GR बाकी आहे अजून कशा पद्धतीने एक्झाम काय. इथं म्हटलेलं यामध्ये केवळ स्थानिक उमेदवारांना नियुक्ती देण्याची तरतूद करण्यात येईल. स्थानिक याचा अर्थ इकडे लक्ष द्या, स्थानिक याचा अर्थ ज्या विभागात नियुक्ती द्यायची आहे त्या वन विभागात म्हणजे डिव्हिजनमध्ये रहिवासी असला पाहिजे. म्हणजे वनवृत्त, जो वनवृत्त आपल्याकडे काय प्रकार आहे, जसं आपला जिल्ह्या जिल्ह्यांची पोलीस भरती होते ना, तसे फॉरेस्टमध्ये वनवृत्तानुसार भरती होते. काय होते? वनवृत्ता म्हणजे नाशिकचं, त्याच्या नाशिकमध्ये आपल्या नगर याच्यात बसतं, त्याच्यानंतर ठाणे म्हणजे चंद्रपूर असे वनवृत्त आहेत, नागपूर असे वनवृत्त, या वनवृत्त म्हणजे तेवढा एरियामध्ये तिथला रहिवासी पाहिजे. हे तिथलं हे याचा डाऊट क्लिअर आहे. तुम्ही आधी बी भरपूर व्हिडिओ पाहिले, मी तुमचा आता इथं क्लिअर डाऊट क्लिअर करतो एकदम. त्याच्यानंतर सदर हे पद गट ड मधील राहील. म्हणजे ही जी आपली जी पोस्ट आहे ग्रुप डी, म्हणजे इथून मागे आपण जे ग्रुप डीच्या परीक्षा द्यायचो ना, ग्रुप डी की चला रेल्वेमधली ग्रुप डी, हो यस, तसं हे वन विभागातला ग्रुप डीचं पद असणार आहे. यस, याची सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी राहणार आहे. म्हणजे सातवं वेतन आयोग आत्ताच लागले त्याच्यानुसार वेतन श्रेणी राहणार आहे. आणि वेतन श्रेणी काय राहणार आहे? 15,000 पासून तर 47,600 पर्यंत ही वेतन श्रेणी. सदर पदाचे नाव वनसेवक राहील. म्हणजे याला या पदाला नाव काय दिलं त्यांनी? वनसेवक नाव दिलेलं आहे. काय दिलेलं आहे? वनसेवक. यस. अजून जो पण कोण नवीन विद्यार्थी कालचा व्हिडिओ बघून घ्या, काल माहिती काय दिलेली सर्व डिटेल सांगितले काल पण, जे पण कोणी असेल. आता इथं बघा, ही IMP मुद्दा आहे. सदर पदावर नियुक्ती करता किमान 10वी पास शैक्षणिक अर्हता ठेवण्यात येईल. तसेच उमेदवाराची कमाल, इकडे बघा, किमान म्हणजे कमीत कमी, कमाल म्हणजे जास्तीत जास्त. मी गावातल्या काही विद्यार्थी पाहत असतील गरीब बिचारे, त्यांचे म्हणजे गरीब नाही म्हणता येणार की शिक्षण कमी झाल्यामुळे ते लवकर करत नाही, पालकांना बी कळलं पाहिजे या गोष्टी. मग तसेच उमेदवाराची कमाल शैक्षणिक अर्हता 12वी असावी. कमाल वयोमर्यादेपेक्षा जास्त शिक्षण घेतलेले नसलेल्याबाबत हमीपत्र उमेदवाराकडून लिहून घेतलं जाईल. पूर्ण समजून सांगतो, घाबरू नका. वयोमर्यादा जास्त शिक्षण घेतलेले नसलेले हमीपत्र उमेदवाराकडून लिहून घेतलं जाईल. कमाल मर्यादा 12वी पास न ठेवल्यास उच्च शिक्षित उमेदवारांना जास्तीत जास्त लाभ घेतला जाईल, जाऊन कमी शैक्षणिक अर्हता असणाऱ्या उमेदवारांना संधी मिळणार नाही. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की जर शिक्षण जर जास्त ठेवलं तर की ज्यांचं कमी शिक्षण झालंय त्यांना लाभ घेता येणार, कारण उच्च शिक्षित लाभ घेऊन टाकतील. पण ह्या क्रायटेरियामध्ये काहीतरी चेंज करावं लागेल त्यांना. का? कारण की 12वी पासच्या आतले खूप कमी कॅन्डिडेट भेटतील तर भेटतील विथ, कारण की आत्ताच शिपायाची एक्झाम झाली, 7वी पासवरती होते, तर खूप उच्च शिक्षित पर्यंत बी फॉर्म भरलेले होते. तिथं काय कोर्टाने असं सांगितलेलं नव्हतं की फक्त 7वी वालेच पासवाले भरा की बाकीचे, ते बी एक शिपाईचीच पोस्ट होती. म्हणून याच्यावरती 100% काही ना काही होणार आहे. हे 12वीवरून जास्तीत जास्त ग्रॅज्युएशन पर्यंत जाईल, हे जाऊ शकतं. कारण की सरळ जायला ऑब्जेक्शन घेतलं ना, प्रत्येकाने ऑब्जेक्शन विद्यार्थ्यांनी घेतलं नाही, ही आम्ही ग्रॅज्युएशन गेलं, आम्ही काय चुकी केली का, बरोबर आहे की नाही, आम्ही काय चुकी केली, आम्ही बेरोजगार आहेत, आम्हाला मान्य आहे, आम्ही वनसेवकचं काम करू, आम्ही शिपायाचं काम करायला रेडी आहेत, मग याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं जाईल. म्हणून हा तामा GR आल्यावरती स्पष्ट होईल, त्याच्यावर काही ना काही बदल होईल. त्याच्यानंतर लक्ष द्या, वनसेवक पदावर नियुक्ती करताना सध्या कार्यरत रोजंदारी मजुरांमध्ये वयामध्ये 55 वर्षांमध्ये सूट देऊन त्यांना 10% आरक्षण देण्यात यावे. म्हणजे जे वनमजूर आहे त्यांना आरक्षण, आता बरोबर आहे, कारण की ज्या सर्कलमध्ये आता वनमजूर काम करतायत, साहजिक आहे 5-5 7-7 त्यांना तरी काहीतरी लाभ ना, त्यांना तरी काही ना काही मग 10% आरक्षण किंवा अजून वाढवतील की अशा आरक्षण त्यांना भेटणार, त्यांना दिलेले तेवढं की तुम्ही लागल्यास एक काम करा, PDF GR आहे. आता हे काय आहे, GR बी आहे, पण प्रत्येक विद्यार्थ्याला नीट समजत नाही, त्याचा अर्थ समजत नाही, शब्दांचा अर्थ कळत नाही, या त्यासाठी तुम्हाला सांगतोय. त्याच्यानंतर इथं दिले त्यांनी की ज्यांनी पण 180 दिवस तुटक तुटक म्हणजे वर्षातून 180 दिवस ते रोजंदारी मजूर त्यांना हे 10% आरक्षण भेटणार आहे. हे अशा पद्धतीने तुम्हाला मी सांगितलेलं आहे की खरंच जास्त सर तर इथून मागे अजिबात भरती झालेली नाही. आणि ही भरती इथे GR मध्ये पण म्हटलेलं आहे, ते मी तुम्हाला नोटीस टाकले नाही, ही भरती 100% सरळ सेवेमार्फत भरण्यात येईल, स्पष्ट दिलेलं आहे. मग काय सरळ सेवेमार्फत, मग सरळ सेवेमार्फत मग ते आधी पेपर घेतात, बरोबर लक्ष नाही का, पेपर घेतात की काय ग्राउंड घेतात का काय अजून डिक्लेअर झालेलं नाही, परिपत्रक आलेलं नाही. लवकरात लवकर त्याचा GR येईल, GR मध्ये स्पष्ट राहील की वयोमर्यादा काय असणार आहे, त्याच्यानंतर पेपर पॅटर्न काय, म्हणजे पेपर घेणार काय, भरतीचं नियोजन कसं करणार, एकदम डिटेलमध्ये सर्व राहणार आहे. मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्व डिटेल टाकेल, समजलं. इथून मागे जे बी विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर एक्झाम पॅटर्न अजून मागे इथून मागे भरती झालेली नाही, पहिलीच भरती आहे, अशा पद्धतीने आहे. आणि घाबरू नका, जरी आली बघा, ज्याला कामाची लाज नसेल त्याने 100% हे फॉर्म भरायचा. कामाची लाज नसणारा पाहिजे. ज्याला कामाची लाज वाटते, मी काय झाडू मारेल का, मी काही पाणी टाकेल का, हे तर तुझ्यासाठी ही पोस्ट नाही, लागला बी तरी तू लवकर जास्तीत जास्त लवकर सोडून देशील. ज्याला खरंच गरज आहे, गरजवंतासाठी वनसेवक ही पोस्ट खूप IMP आहे. कारण की 27-28 हजार पगार आणि 8-10 वर्ष संघर्ष करून चांगल्या पगारापर्यंत पोहोचू शकतो, ही एक चांगली सुवर्ण संधी आहे. कशा पद्धतीने सर्व डिटेल देणारे, स्थानिकांना काय कशा पद्धतीने या GR मध्ये टोटल डिक्लेअर असणार आहे. पण आतापर्यंत तुम्हाला, कारण की कालच्या व्हिडिओमध्ये टाकलंय, भरपूर काही संभ्रम होते, हे आता तुमचे संभ्रम डिलीट केले, म्हणजे तुमचे ते डोक्यातून डिलीट झाले असतील की हा यस अशा अशा आहे, अजून याचं परीक्षा पॅटर्न कसं आहे, काय कशा पद्धती होणार आहे, ते अजून काय आलेलं नाही. फक्त ही आता नवीन निर्मिती म्हणून वनसेवक म्हणजे आणि कन्फर्म आहे घेणार आहे आणि ही गरज आहे यांना, असं काही नाही, गरज आहे म्हणून ही भरती होणार. कोणाच्या निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष देऊ नका, कमेंट विचार निगेटिव्ह लोकांकडे लक्ष देऊ नका, चांगल्या लोकांच्या सोबत राहा. कारण की पूर्वी म्हणत होते की पूर्वी काही असे होते माझ्याकडे जे भाषे की ते किंवा काही लोक की चांगल्याची सावली काम करून जाते, असे ते काय म्हणत होते की चांगल्या व्यक्तीबरोबर राहा, तो व्यक्तीने तुम्हाला मदत बी नाही केली पण त्याच्या सावली तुम्हाला काम करून जाईल, हे असं म्हटलेलं आहे. म्हणून तुम्ही चांगल्या पॉझिटिव्ह लोकांबरोबर राहा, पॉझिटिव्ह विचार करा, नक्कीच 100%. कारण की जीवन संघर्ष आहे, इथं अजिबात नाही कोणाला सूट नाही, इथं सर्वांना संघर्ष आहे. तुम्ही घ्या, मी घ्या, अंबानी असू द्या, कोणी असू द्या, प्रत्येकाला संघर्ष आहे. आणि या संघर्षातून आपल्याला मार्ग काढून आपल्याला जीवन पुढे चालवायचं आहे. आणि तुम्हाला भरतीबद्दल वेळोवेळी नक्कीच माहिती देईल. वनसेवकची भरती, जसं फॉरेस्टची भरती मी सुरुवातपासून चालू केली तर एंडपर्यंत साथ दिली होती, पोरांना विचारून घ्या, शेवटच्या टप्प्यापर्यंत साथ दिली. या भरतीला मी तुम्हाला स्टार्टपासून तर शेवटच्या टप्प्यापर्यंत साथ देणार आहे, म्हणून बिंदास राहा, वेळोवेळी तुम्हाला माहिती देत राहील. अजून अजून काय तुम्हाला माहिती असेल असतील तर कमेंट करा, नक्कीच तुमच्या कमेंटचा मी रिप्लाय देईल प्रिय मित्रांनो. कारण की जेवढं जेवढं माहिती, कारण की माझी वनरक्षक डिपार्टमेंटमध्ये खूप चांगल्या ओळखी आहेत, खूप चांगले संबंध आहेत, ते मला चांगल्यापैकी माहिती देत असतात आणि मी ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत जाईल मित्रांनो. चालेल, कारण की हा आपला RS academy हे यूट्यूब चॅनल नसून तर मी याला परिवार मानतो, हे आपले सदस्य मानतो, आपला घरचा व्यक्ती मानतो, त्यानुसार मी तुम्हाला मार्गदर्शन करत राहणार आहे. म्हणून परत सांगतो, काही डाऊट असतील तर कमेंट करा. सर आता सुरुवातीला बोललो होतो की व्हिडिओ आवडला तर लाईक कर दादा, नसेल आवडला तर बिंदास लाईक करू नको, आणि फॉलो करायचं असेल तर कर दादा, नसेल करायचं तर काही प्रॉब्लेम नाही. पण मी माझं काम चालू ठेवेल, निरंतर काम करणार, प्रामाणिकपणे काम करणार. बाकी जे करायचं ते स्वामी करतील. जे तुम्ही कशा पद्धतीने फक्त चांगल्या लोकांबरोबर राहा एवढीच विनंती आहे. म्हणून परत सांगतो, कमेंट करा, काही डाऊट असेल तर नक्कीच मी तुमचे डाऊट सॉल्व्ह करणार.